अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघ आणि मराठा सेवा संयुक्त संघाच्या वतीनं तेलंगी पाच्छापेठ जेल रोड येथील जिजामाता प्रसूतीगृहात जिजामाता जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघ आणि मराठा सेवा संयुक्त संघाच्या वतीनं तेलंगी पाच्छापेठेतील जेलरोड परिसरातील जिजामाता प्रसूतीगृहामध्ये जिजामाता जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिजामाता यांच्या प्रतिमेचं पूजन करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर रुग्णांना फळफळावांचं वाटप करण्यात आलं. जिल्हाध्यक्षा सुरेखा पाटील आणि शहराध्यक्ष प्रकाश डोंगरे, सिद्धाराम मगे, गजानन दामा, डॉक्टर रेणुका लगडे, जिजाऊ ब्रिगेडच्या शहराध्यक्षा शिवमती प्रीती कदम यांच्या हस्ते आणि डॉक्टर रेणुका लगडे तसंच अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या महिला शहराध्यक्षा Surekha Patil, doctor Nilofar Jailer, matron Borkar, sister Shinde, sister Shabana, Siddharth Mane, Akhil Bharatiya Mazdoor Kalyan Seva संघाचे गव्हर्निंग बॉडीचे अध्यक्ष शांतिकुमार बोडके, शहर उपाध्यक्ष प्रकाश डोंगरे, फील्ड ऑफिसर राजेंद्र भोसले, मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवश्री सदाशिव पवार, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष शिवश्री प्रकाश ननवरे, उपाध्यक्ष सचिन चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख नितीन मोहिते, राजू व्यवहारे, गोवर्धन गुंड, गजानन दामा, सिद्धाराम मगे आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सदाशिव पवार यांनी तर आभार प्रदर्शन प्रकाश डोंगरे यांनी केलं.
त्या छत्रपतींना घडवणाऱ्या आमच्या मासाहेब जिजाऊ यांची आज बारा जानेवारी यांची जयंती आहे. ज्या मासाहेब जिजाऊने आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज घडवले आणि अठरा पगड जातीला तयार घेऊन जाणारं असं शिवाजी महाराजांना स्वराज्य तयार करायला लावलं, अशा मासाहेब जिजाऊ ह्या आपल्या प्रेरक आहेत. मी आज महिलांना एवढं सांगतो की मासाहेब जिजाऊ या कर्तव्यदक्ष होत्या आणि कुठल्याही धाडस कुठल्याही प्रसंगाला त्या घाबरत नव्हता. आपलं कुटुंब, आपला समाज आणि या समाजासाठी कार्य करणारे अशा आमच्या मासाहेब जिजाऊ त्यांची प्रेरणा घेऊन आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असंच या ठिकाणी मासाहेब जिजाऊप्रमाणे कार्य करावं आणि प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज घडावेत. महापुरुषांचे विचार फक्त या ठिकाणी आपल्याला मनामनामध्ये, घराघरामध्ये रुजवले. त्या त्या महापुरुषांनी काय कार्य केलं आहे हे आपल्याला हे गैरसमज दूर होणार नाहीत. आपण प्रत्येक महापुरुषांना एका जातीमध्ये, एका धर्मामध्ये अडकवलेले आहेत, परंतु कुठल्याही महापुरुषांना कुठल्याही जातीसाठी, एका धर्मासाठी कार्य केलेलं नाही. परंतु या माणसा माणसानं या बहुभजन महापुरुषाला जातीमध्ये अडकवून हा जातीचा आहे, त्या धर्माचा आहे असा गैरसमज दूर करून आपल्या देशामध्ये कुठेतरी असंतोषाचे वातावरण करण्याचं काम केलं आहे. आणि त्याचंच कार्य आपण या ठिकाणी असं चांगलं कार्य महापुरुषाचा आदर्शाचा विचार घेऊन चांगलं कार्य करावं.